शासनाकडून मोठ्या प्रमाणात मिळणारा निधी मूलभूत शैक्षणिक सुविधांवर खर्च होतो का, त्याच्या पडताळणीकरिता राज्य आणि जिल्हा स्तरावर समिती गठीत करण्याबाबत औरंगाबाद खंडपीठाने अभिप्राय मागवले आहेत.
सुमोटो जनहित याचिकेवरील सुनावणीदरम्यान न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्याय RG Khobragade यांनी निधीच्या पडताळणीसाठी राज्यस्तरावर उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती यांच्या अध्यक्षतेखाली आणि जिल्हास्तरावर निवृत्त जिल्हा न्यायाधीशांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्याबाबत 4 जुलै रोजी अभिप्राय सादर करा असं न्यायालयाचे मित्र आणि राज्य व केंद्र शासनाचे वकील यांना बुधवारी सूचित केलं. 21 हक्क कायद्यान्वये पायाभूत सुविधा पुरवण्यात येतात की नाही याच्या पाहणीसाठी जिल्हानिहाय प्रधान जिल्हा न्यायाधीश आणि जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, शिक्षणाधिकारी, बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता या 5 जणांची समिती नियुक्त केली होती. दरम्यान राज्य आणि केंद्र शासनाचे शपथपत्रे दाखल केली. राज्य शासनाने वेगवेगळ्या शैक्षणिक बाबींवर आतापर्यंत 708 कोटी रुपये खर्च केले, तर केंद्र शासनाने शिक्षणासाठी 998 कोटीचा निधी राज्य शासनास दिला. पायाभूत सुविधांवर केंद्र व राज्य सरकारने किती खर्च केला याची माहिती खंडपीठाने मागितली होती. अमिकस क्युरी अँड रश्मी कुलकर्णी, केंद्र शासनाकडून भूषण कुलकर्णी आणि राज्य शासनाकडून मुख्य सरकारी वकील अमरजीत सिंह गिरासे काम पाहतायत. जिल्हा परिषद, परिषद, महापालिका, नगर परिषदेच्या शाळांमधील पायाभूत सुविधांवर केंद्र आणि राज्य सरकारने अनुक्रमे 55-45 टक्क्यांच्या निधीनुसार किती खर्च केला अशी विचारणा खंडपीठानं यापूर्वीच्या सुनावणीवेळी केली होती. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातून 5 जणांच्या समितीने केलेल्या पाहणीच्या अहवालाविषयी माहिती घेण्यात आली. धाराशिव, बीडमधील शाळांच्या संदर्भातील माहितीही खंडपीठापुढे सादर करण्यात आली होती. यामध्ये दोन्ही जिल्ह्यातील अनेक शाळांमध्ये जुगारी, दारूच्या बाटल्या, नशेचे इतर अंमली पदार्थ आढळून आल्याचंही खंडपीठाला सांगण्यात आलं होतं. Bureau report, AIN news, Aurangabad.